सो फायनली मित्रांनो आपली डिश रेडी केली आहे, सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता रोगन, रंगत, कलर असा खूप छान आला आहे अंड्यांना आणि अंडे सुद्धा पाहू शकता मस्त असे शिजल्यात. तर चला हलक्या हाताने आहे ना त्यांना मसाज देऊया अशा प्रकारे, जास्त काहीच करायचे नाहीये. तर मित्रांनो आपले अंडे आहेत ना, तुम्ही पाहू शकता मस्त असे फ्राय केल्यात, फ्राय झाल्यात. आता गॅसचा फ्लेम करूया बंद. तर मित्रांनो तुम्ही संपूर्ण माहिती पाहिली असेल कसं काय केलं, कांदा, नंतर लसूण, मिरचीची पेस्ट, अद्रकची पेस्ट, टोमॅटो, कढीपत्ता, जिरा वगैरे घालून आहे ना मस्त पाहू शकता तुम्ही ग्रेव्हीचा आपला रूपांतर झाला आहे, टोमॅटो सुद्धा मऊ मुलायम झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना मी तुमच्यासाठी एक अंडा करी, अंडा रसाची एक चांगली अशी डिश घेऊन आलो, रेसिपी घेऊन आलो आहे. कमीत कमी साहित्यात बनणारी ही झटपट बनणारी अशी डिश आहे, तरीदार स्पायसी चटाकेदार आपण आज अंड्यांचा रसा बनवणार आहोत. तर तो अंड्यांचा रसा बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत आणि कशा प्रकारे अंड्यांचा रसा बनवला आहे, अंडा करी बनवली आहे ना, ते तुम्ही झटपट पाहून घ्या, तुम्हाला खूप आनंद येईल, मजा येईल. तर चला सुरू करूया आजची रेसिपी जी आहे अंडा करी. झणझणीत असा अंड्यांचा रसा बनवणार आहोत. झटपट खाण्यासाठी काहीच अवेलेबल नसल्यावर ही झटपट बनणारी डिश आहे, रेसिपी आहे. ते तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. वारंवार मी हे सांगत असतो कशासोबत खायचं, कसं काय ते. तर चला आज ही झटपट रेसिपी डिश बनवूया, सुरू करूया. तर सर्वप्रथम आहेत ना साहित्य जाणून घ्या. तर मित्रांनो आजची जी अंडा करी बनवतो, अंडा रसा बनवतोय, त्यासाठी मुख्य इंग्रेडिएंट अंडे आहेत. इथे 6 अंड्यांचा वापर केला आहे, उपयोग केला आहे. त्यानंतर इथे 2 टोमॅटोचा वापर केला आहे. मस्त लाल असे टोमॅटो घेतले, 2 त्यांना बारीक चिरले आहेत. इथे 2 कांद्यांचा सुद्धा उपयोग केला आहे, वापर केला आहे, त्यांना सुद्धा आहेत ना बारीक चिरले आहेत. इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे गार्निशिंगसाठी. त्यानंतर इथे घेतलंय मीठ, इथे आहे गरम मसाले वाटलेले, हा आपला आगरी लाल तिखट, इथे हळद आहे, इथे आहे अद्रकची पेस्ट, इथे धनिया पावडर आहे, इथे जिरा पावडर आहे, इथे कढीपत्ता घेतलाय, त्यानंतर इथे बारीक कापलेला लसूण घेतलाय, त्यानंतर इथे फोडणीसाठी जिरा आहे, इथे घेतली थोडी कसुरी मेथी, त्याच्याने एक चांगला फ्लेवर येईल. इथे घेतली आहे हिरव्या मिरच्यांची पेस्ट. तर ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो आज आपण अंडा करी अंड्यांचा रसा बनवणार आहोत, झणझणीत तरीदार स्पायसी असा. तर चला साहित्य तर तुम्ही जाणून घेतले, आता काय करूया, हे जे अंडे आहेत ना त्यांना बॉईल करून घेऊया. तर मित्रांनो येथे घेतली नॉनस्टिक कढाई, कढाईमध्येच बनवणार आहोत, त्याच्यात घेतलं पाणी. आता सर्वप्रथम काय करूया, हे जे अंडे आहेत ना यांना बॉईल करूया. तर यांना पाण्यात सोडूया, हलक्या हाताने तुम्हाला पाण्यात सोडायचे जेणेकरून अंडे आपले जे ते फुटले नाही पाहिजेत. आणि एक 15 ते 20 मिनिटं आहेत ना यांना मस्त बॉईल करून घेऊया. मी 6 अंड्यांची क्वांटिटी घेतली आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. तर चला अंडे तर आपले घातलेत, आता या स्टेजवर काय करूया, घालूया थोडंसं मीठ, जेणेकरून अंडे आपले मस्त असे बॉइल्ड होतील. आणि ठेवूया फ्राय पॅनवर झाकण आणि करूया बॉइल्ड एक 10 ते 15 मिनिटं. तर मित्रांनो साहित्य तर तुम्ही बघितले, संपूर्ण साहित्य मी इंग्रेडिएंट तुम्हाला दाखवलं काय काय घेतले. आजची जी झणझणीत आपण अंड्यांचा रसा बनवतो, अंडा करी बनवतो त्यासाठी तर साहित्य तर तुम्ही पाहून घेतले. त्यानंतर आपण फ्राय पॅनमध्ये अंडे सुद्धा बॉईल करायला ठेवले आहेत. कशा प्रकारे काय ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. आता अंडे आपले बॉइल्ड होत आहेत ना, छान प्रकारे बॉईल करून घेऊया अंड्यांना आणि त्याचे छिलके कवच वगैरे काढून आहे ना पुढची प्रोसेस. तर पाहू शकता मित्रांनो आपले जे अंडे आहेत ना मस्त असे बॉईल झाले आहेत. आता एक आहे ना अजून एक 10 मिनिटं त्यांना छान असं बॉईल करून घेऊया आणि त्यानंतर थंड करून त्या थंड पाण्यामध्ये ठेवून येणार त्यांचे छिलके कवच वगैरे काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो आपले जे अंडे आहेत ना ते सुद्धा मस्त असे बॉईल झाले आहेत, त्यांना डिश आउट केला एका डिशमध्ये, पाहू शकता तुम्ही. आता या स्टेजवर काय करायचं आहे आपल्याला, काटा चम्मच घ्यायचा आहे, टूथपिक किंवा काटा चम्मच तुमच्याकडे असेल ना तो घ्या आणि संपूर्ण जे अंडे आहेत ना बॉईल केले आहेत त्यांना अशा प्रकारे आहेत ना काटा चम्मचनी त्याच्यात होल करायचे आहेत, जेणेकरून जेव्हा आपण आता अंडे फ्राय करू ना जो मसाला वगैरे मीठ वगैरे आहे ना तो अंड्यांमध्ये परफेक्ट जाईल आणि अंडे असे फुटणार नाहीत फ्राय करते वेळे. या प्रकारची अंडा करी आहे ना तुम्ही एकदा अवश्य नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा आवडेल, आनंद येईल खाण्यास. स्वादिष्ट अशी अंडा कढी आहे, टेस्टी अंडा कढी आहे. तर चला संपूर्ण अंड्यांना आहेत ना झटपट अशा कट करून घेऊया चमच्याच्या साह्याने.
काटा चम्मचच्या साह्याने. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे करा. आणि पुढची प्रोसेस कशी काय ना, अंड्यांना आपण कशा प्रकारे फ्राय केलंय आणि कशी त्याची करी बनवली ना हे जाणून घ्या. तर मित्रांनो अंडे बॉईल केल्याच्या नंतर कशा प्रकारे त्यांना काटा चम्मचच्या साह्याने आपण छोटे छोटे होल केले होते, तुम्ही टूथपिकच्या साह्याने पण करू शकता. आता त्यांना छान प्रकारे एक मॅरिनेशन करूया. सर्वात अगोदर हा जो लाल तिखट आहे ना थोडाच घालूया, फक्त आपण तेलामध्ये फ्राय करण्यासाठी मॅरिनेशन करतोय. त्यानंतर इथे हळद घालूया थोडीशी आणि आपल्या चवीनुसार मीठ घालूया, कारण जेव्हा अंडे आपण मॅरिनेशन करू ना त्यावेळेस हे तिन्ही पदार्थ आहेत ना मस्त एकजीव होतील आणि अंड्याच्या आतपर्यंत जाऊन येणार छान असा स्वाद येईल, सुगंध येईल त्याचा मसाल्यांचा. तर चला हलक्या हाताने आहे ना त्यांना मसाज देऊया. अशा प्रकारे जास्त काहीच करायचे नाहीये. एक सुंदर अशी डिश आहे, टेस्टी डिश आहे, हेच मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्या प्रकारे ना तुम्ही मसाल्यात त्यांना लटपट करा जरा आणि एक 5 मिनिटं रेस्ट देऊया. आता काय करूया आपण, जी आपण अंडे बॉईल केले होते ना कढाईमध्ये, फ्राय पॅनमध्ये, तीच घेऊया आणि त्याच्यात हे अंडे आहेत ना फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो आपले जे अंडे आहेत ना त्यांना मॅरिनेशनसाठी ठेवले एक 5 ते 10 मिनिटं. इथे पाहू शकता नॉनस्टिक कढाई घेतली आहे. आता याच्यात घालूया तेल आपल्या गरजेनुसार. आता आपण फक्त आहेत ना अंड्यांना फ्राय करणार आहोत तेलात, त्यासाठी थोडंच तेल घालतोय, कमी तेलाची क्वांटिटी घेतली आहे. आणि पाहू शकता मित्रांनो हे जे आपले अंडे आहेत ना मस्त असे मॅरिनेशन झाल्यात. आता अंड्यांना आहे ना याच्यात सोडूया ह्या प्रकारे आणि मस्त असे फ्राय करून घेऊया. क्रिस्पी क्रंची असे फ्राय होतील अंडे. त्यानंतर यांना काढून आहे ना पुढची प्रोसेस करूया. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 5 मिनिटं झाली आहेत. आपण काय करूया, फ्राय पॅनचा झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या अंड्यांची. तर पाहू शकता मित्रांनो आपले जे अंडे आहेत ना खूप छान असे फ्राय झाले आहेत, रंगत आले, गोल्डन कलर आले आहेत, क्रिस्पी क्रंची असे करून झाले आहेत. आता यांना काय करूया, एका बाउलमध्ये डिश आउट करूया आणि पुढची प्रोसेस कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही वगैरे आपण बनवणार आहोत ना ती बनवून घेऊया. अंडे तर आपले मस्त असे फ्राय झाले आहेत, गोल्डन कलर आला आहे. तुम्ही पाहू शकता अंड्यांची कंडिशन मस्त क्रिस्पी कुरकुरी झाले आहेत. याच्याने एक छान असा स्वाद येतो करीला. तुम्ही हॉटेलमध्ये धाब्यामध्ये तर खाल्ले असतील, पण तर आपल्या या नवीन पद्धतीमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला यांना काढून घेऊया, डिश आउट करूया आणि पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो आपले अंडे आहेत ना तुम्ही पाहू शकता मस्त असे फ्राय केल्यात, फ्राय झाल्यात. आता गॅसचा फ्लेम करूया बंद आणि हे जे अंडे आहेत ना जेवढे पण त्यांना काढून घेऊया.
पाहू शकता अंड्यांचा कलर खूप छान असा कलर आला आहे. अंडे मस्त असे फ्राय झाले आहेत, खाण्यात त्यांचा सुद्धा मस्त असा फ्लेवर येईल, स्वाद येईल. तर चला डिश आउट केल्यात एका डिशमध्ये, पाहू शकता मित्रांनो. आता आपण काय करूया, सेम फ्राय पॅन आहे, सेम फ्राय पॅन आपण घेतला आहे, याच्यात घालूया पुन्हा तेल. आता आपण बनवतोय तरी रस्सा बनवतोय ग्रेव्ही, त्यासाठी तेल घातलंय. आता मी सुरुवातीला सांगितलं स्पायसी तिखट असे तरीदार आपण अंड्यांचा रस्सा बनवतोय. आणि सर्वात अगोदर हे ना तेल छान प्रकारे गरम करून घेऊया. मित्रांनो आपला तेल आहे ना मस्त गरम झालाय. आता सर्वात अगोदर काय करूया, हा जो लसूण आहे ना पाहू शकता तुम्ही, तो लसूण घालूया आणि लसूणला आहे ना लाल होईपर्यंत फ्राय करून घेऊया. त्या स्टेजवर आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता आणि लसूण आहे ना मस्त असा फ्राय करून घेणार आहोत तेलात. तर आपला लसूण फ्राय होतोय ना, त्याचबरोबर घालूया जिरा. पाहू शकता तुम्ही जिऱ्याने एक सुंदर अशी छान टेस्ट येते, फ्लेवर येतो. तर कढीपत्ता, लसूण आणि जिरा वगैरे आपण घातला आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी अद्रकची पेस्ट आहे ना मित्रांनो, ही घालूया. तुम्ही क्वांटिटी पाहू शकता. अद्रकची पेस्ट सुद्धा आहे ना मस्त भाजायची आहे. ह्या स्टेजवर घालूया ही हिरव्या मिरच्यांची पेस्ट, एक एक चम्मच घातली आहे. संपूर्ण जो बॅटर आहे ना त्याला मस्त तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे जे अद्रक, लसूण आणि मिरची जी पेस्ट घातली आहे ना तिचा कच्चा पण दूर होईपर्यंत भाजून घ्यायची तेलात. थोडा गॅसचा फ्लेम करूया फास्ट आणि फास्ट गॅसवर मस्त असं भाजून घेऊया. अद्रकने आहे ना सुंदर असा फ्लेवर येईल, फ्रेग्रन्स येईल, एक सुगंध येईल. त्यानंतर मिरचीने आहे ना तिखटपणा येईल आणि जेव्हा लसूण मुलायम होईल ना तेलात त्याचा सुद्धा छान असा स्वाद येईल, टेस्ट येईल. तर मित्रांनो आपला लसूण आणि मिरची, अद्रकची पेस्ट, कढीपत्ता वगैरे घातला होता ना, मस्त फ्राय झालाय. आता या स्टेजवर काय करूया, हे जे बारीक चिरलेले दोन कांदे आहेत ना त्यांना सुद्धा घालूया आणि कांद्याला पण आहे ना मस्त गोल्डन कलर येईपर्यंत मऊ मुलायम करून घेऊया. तर चला एकजीव करतो कांद्याला. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे स्टेप बाय स्टेप बनवा, झटपट बनवा ही डिश आणि आनंद घ्या. तर चला कांदा वगैरे भाजून घेऊया. ठेवूया फ्राय पॅनचा झाकण आणि पुढे कोणते कोणते इंग्रेडिएंट कशा प्रकारे घालून मी जी रस्सा तरी बनवतोय ना मस्त स्पायसी झणझणीत, ते तुम्ही पहा. तर मित्रांनो आपला जो कांदा आहे ना तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन कलर आला आहे, छान प्रकारे भाजला आहे. आता या स्टेजवर काय करूया आपण, हे जे टोमॅटो आहे ना, जो एक टोमॅटोचा वापर केलाय पाहू शकता, त्याला घालूया आणि त्याचबरोबर याच्यात आहे ना घालूया चवीनुसार मीठ, कारण जो टोमॅटो आहे ना तो लवकर मुलायम होईल.
तर मीठ घालूया आणि टोमॅटोला आहे ना मस्त एकजीव करून घेऊया. आपला जो कांदा होता, त्यानंतर लसूण होती, अद्रक लसूण अद्रकची पेस्ट होती, मिरचीची पेस्ट होती ना, तिला सुद्धा छान अशी भाजून घेतली आहे. आता टोमॅटोला पण भाजून घेऊया आणि याची आहे ना मस्त अशी ग्रेव्ही बनवूया, झणझणीत स्पायसी तरीदार. तर चला एक 2 मिनिटं आहे ना टोमॅटोला सुद्धा भाजून घेऊया. गॅसचा फ्लेम करूया फास्ट आणि फास्ट गॅसवर एक टोमॅटो भाजून झाला ना कोणते कोणते मसाले मी घालतोय ना ते तुम्ही पाहून घ्या. मित्रांनो तुम्ही संपूर्ण माहिती पाहिली असेल कसं काय केलं, कांदा, नंतर लसूण, मिरचीची पेस्ट, अद्रकची पेस्ट, टोमॅटो, कढीपत्ता, जिरा वगैरे घालून आहे ना मस्त पाहू शकता तुम्ही ग्रेव्हीचा आपला रूपांतर झाला आहे, टोमॅटो सुद्धा मऊ मुलायम झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, आता मसाले घालायचे आहेत आपल्याला. तर सर्वात अगोदर आहे ना आपण घालूया लाल तिखट, पाहू शकता 2 मोठे चम्मच आहेत याचा उपयोग केला आहे. आणि त्यानंतर इथे घालतो आपण थोडासा अख्खे मसाले कुटलेले, जे अख्खे मसाले त्यांना भाजून रोस्ट करून ठेवले आहेत आपण. त्यानंतर हळद घालतोय, त्यानंतर घालूया 1 चम्मच धनिया पावडर, त्यानंतर थोडीशी घालूया जिरा पावडर. ऑलरेडी आपण जिरा घातला होता, त्यासाठी आपण आता थोडाच घातलाय, कारण मग जास्त जिरा घातला ना का मग ते कडवटपणा येते. एकदा आहे ना हा संपूर्ण बॅटर आहे ना एकजीव करूया मस्त असा, मसाले ते भाजतील. आणि काय करूया या स्टेजवर घालूया थोडंसं पाणी, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. आणि गॅसचा फ्लेम करूया फास्ट आणि एक 2 मिनिटं आहेत ना संपूर्ण मसाले आहेत ना त्यांना मस्त असं पाण्यात शिजवून घेऊया, फ्राय करून घेऊया. जोपर्यंत तेल सेपरेट होणार नाही ना तोपर्यंत हे मसाले आपल्याला भाजायचे आहेत. तर एकजीव तर करून घेतले आहेत. आता काय करूया, फ्राय पॅनचं झाकण करूया बंद आणि एक 5 ते 7 मिनिटं आहे ना मस्त त्यांना शिजवून घेऊया. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक 7 ते 8 मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनवरचा झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या जो आपण बॅटर बनवला होता ना कांदा टोमॅटो वगैरे घालून, तर खूप सुंदर असा शिजलाय, तेल सुद्धा सेपरेटली झालं आहे. आता तुम्ही आहेत ना अंडा मसाला या स्टेजवर सुद्धा खाऊ शकता. याच्यात फक्त अंडे घालून येण्याला जाडसर ग्रेव्ही ठेवून अंडा मसाला सुद्धा रोटी, चपाती, नान याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप सुंदर अशी टेस्ट येते. तर आपला जो बॅटर आहे ना मस्त भाजला आहे. आता या स्टेजवर काय करूया, चवीनुसार मीठ घालूया. आपण अंडे बॉईल करते वेळेस सुद्धा घातलं होतं, त्यानंतर अंड्यांना आपण मसाल्यात फ्राय केलं तेव्हा सुद्धा घातला होता, टोमॅटो मुलायम करण्यासाठी सुद्धा घातला होता आणि आता घातला. याची काळजी घ्या आणि याच हिशोबात आहे ना तुम्ही मीठ वगैरे घाला.
तर आपला बॅटर असा सुंदर झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, थोडीशी घालूया कोथिंबीर. कोथिंबीरचा सुद्धा एक मस्त असा फ्लेवर येईल, स्वाद येईल. आणि ही जी कसुरी मेथी आहे ती सुद्धा घालूया. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप करा, काही हरकत नाहीये. ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या आपण घालतोय आणि बनवतोय ही आजची रेसिपी डिश जी आहे झणझणीत असा अंड्यांचा रसा, अंडा करी. तर एक 2 मिनिटं मस्त शिजून देऊया अजून. आणि त्यानंतर हे जे आपले अंडे आहेत ना आपण फ्राय करून ठेवले होते त्यांना घालूया. आता तेल सुद्धा सेपरेटली झालं आहे. आपण मीठ, कसुरी मेथी आणि जी कोथिंबीर घातली ना त्यांचा एक 2 मिनिटं आहे ना मस्त फ्रेग्रन्स, सुगंध येईल या मसाल्यामध्ये. त्यानंतर हे अंडे ट्रान्सफर करून आहे ना एक उकळी घेऊन येणार, रेडी करून सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची झटपट बनणारी ही डिश अंडा रस्सा. तर ऑलमोस्ट एक 2 मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनवरचा झाकण पुन्हा हटवूया आणि पाहू शकता मित्रांनो रोगन रंगत खूप सुंदर आली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे आपण अंडे आहेत ना ज्यांना आपण फ्राय करून ठेवले होते ते सोडूया याच्यात आणि एक ह्यांना सुद्धा आहेत ना 2 मिनिटं मसाल्यात लटपट करून घेऊया. जे काय जो आपला मसाला आहे ना, मीठ वगैरे मस्त अंड्यांमध्ये एकजीव होईल, लागेल आणि चांगला असा सुगंध येईल, खाण्यास टेस्ट येईल. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे आहे ना ही डिश बनवा. झटपट बनणारी डिश आहे. आता तुम्ही आहे ना या प्रकारे सुद्धा खाऊ शकता. मी मागेच तुम्हाला सांगितलं का असं सुद्धा तुम्ही मसाल्यासोबत खाऊ शकता, पण आपण बनवतोय रस्सा ग्रेव्ही, त्यासाठी आहे ना आपण याच्यात घालणार आहोत पाणी आपल्या गरजेनुसार, जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार तुम्ही घाला. आता एक 3 ते 2 माणसं खाणार आहेत त्या हिशोबातच मी बनवलंय. तर घालूया गरजेनुसार पाणी आणि घेऊया एक सुंदर अशी उकळी. आता मीठ वगैरे तर संपूर्ण इंग्रेडिएंट आपण घातले आहेत, काहीच करायचं नाही. गॅसचा फ्लेम करायचा आहे फास्ट. एकदा एकजीव करून घेतो आणि छान अशी उकळी घेऊन येणार, सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची जी अंड्यांचा आपण रस्सा बनवला आहे तो. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवूया पुन्हा आणि उकळी घेऊन येणार एक 5 मिनिटं छान अशी शिजवूया. तो फायनली मित्रांनो आपली जी अंडा करी आहे ना तरीदार रस्सेवाली, पाहू शकता रेडी झाली आहे. तेल रोगन सुद्धा वर आला आहे, सुंदर अशी शिजली आहे, झटपट बनणारी डिश आहे. आता या स्टेजवर ही जी फ्रेश कोथिंबीर आहे ना ती घालूया गार्निशिंगसाठी आणि आहे ना गॅसचा फ्लेम करूया बंद. एक 5 मिनिटं आहे ना अशाच गॅसचा फ्लेम बंद करून आहे ना ही जी तरी ग्रेव्ही आहे ना तिला अशीच झाकून ठेवूया आणि 5 मिनिटानंतर आहे ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची जी आपण अंडा करी बनवली आहे तरीदार रशेवाली स्पायसी झणझणीत अशी ती रेडी झाली आहे. तर चला फ्राय पॅनचा झाकण ठेवूया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि 5 मिनिटं आहे ना मस्त अशी स्टीमवर ठेवूया, जेणेकरून जो काय फ्लेवर सुगंध आहे ना कोथिंबीर वगैरेचा मस्त येईल. आणि 5 मिनिटात तुम्हाला सर्व करून दाखवतो ही डिश. तर आशा करतो ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली असेल तर ना मित्रांनो तर माझ्या YouTube चॅनलला ना सबस्क्राईब करा, एक लाईक करा, मोटिवेशन लेवल वाढवा. व्हिडिओ तर तुम्ही पाहतायत पण सबस्क्राईब करत नाहीये, सबस्क्राईब करत नाही चॅनलला, लाईक करत नाही, शेअर करत नाही. तर तुमच्यासाठी खूप अशी मेहनत घेतोय, रेसिपीज बनवतोय, तर प्रतिसाद द्या थोडा, मोटिवेशन लेवल वाढवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ऑलमोस्ट मित्रांनो आज ते 10 मिनिटं झाली आहेत, आपण त्याचा फ्लेम बंद करून असं स्टीमवर ठेवलं होतं. तर फ्राय पॅनचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन, रंगत पाहू शकता. आपला जो अंडा आहे ना तरीदार मसाल्यात असा आपण फ्राय केलाय, मस्त रस्सा बनवलाय झणझणीत. तर खूप सुंदर असा शिजला आहे. तर आता डिश आउट करूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश जो आहे अंड्यांचा रसा एक करी. भरपूर सारी नावं आहेत, तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं मसाल्यात लटपट असेच शिजवून आहे ना तुम्ही अंडा मसाला सुद्धा खाऊ शकता, बनवू शकता. तर चला ह्या स्टेजवर आहे ना हे जे अंडे आहेत ना आपण त्यांना डिश आउट करूया एका बाउलमध्ये. सर्वप्रथम अंडे घेतोय मी. आपण 6 अंड्यांचा रस्सा केला होता. तर कंडिशन मस्त अशी शिजली आहे, खूप सुंदर अशी शिजली आहे. थोडीशी ग्रेव्ही घालूया वरनं, रोगन जो आहे तो. आणि पाहू शकता मस्त अशी रंगत निघून आली आहे मित्रांनो. दाखवलंय तुम्हाला बनवून, तुम्ही सुद्धा ही डिश बनवा, रेसिपी बनवा. तो फायनली मित्रांनो आपली डिश रेडी केली आहे, सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता रोगन, रंगत, कलर असा खूप छान आला आहे अंड्यांना. आणि अंडे सुद्धा पाहू शकता मस्त असे शिजल्यात, झणझणीत स्पायसी असा अंड्यांचा आपण रस्सा बनवला आहे, बनवून दाखवला आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये ना झटपट बनणारी तुम्हाला एक डिश दाखवली आहे, अंड्याची डिश. तर तुम्ही संपूर्ण साहित्य तर पाहिले, काय काय साहित्य घेतले आहेत. जर नसेल समजलं तर पुन्हा पॉज करून पहा. झटपट बनणारी डिश आहे. त्यानंतर अंड्यांना कशा प्रकारे बॉईल केलंय, कसं त्यांना फ्राय करून कशी त्याची करी बनवली, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, जर आवडली असेल ना, इथपर्यंत पाहिली असेल ना, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल. अजून जर सबस्क्राईब केलं नसेल एक लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी फॅमिली सोबत ही रेसिपी शेअर करा आणि आनंद घ्या. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद.